हाय, सो आज आपण पाहूया की NeoDoveचं जे युजर ॲप्लिकेशन आहे ते कसं वर्क करतं. तर युजर ॲप्लिकेशन आपल्याला प्ले स्टोअरवरती आणि ॲप स्टोअरवरती अवेलेबल आहे. तिथून आपण डाउनलोड करायचे. डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करायचं आहे. सो लॉग इनसाठी आपल्याला रजिस्टर मोबाईल नंबर वापरायचा आहे आणि आपण पासवर्ड किंवा ओ टी पी वापरून लॉग इन करू शकतो. सो लॉग इन झाल्यानंतर आपल्याला जे आहे ते फर्स्ट होम पेज विजिबल राहील, ज्याच्यामध्ये फर्स्ट ऑप्शन आहे ते स्टार्ट कॉलिंगचं आहे, then my campaigns आहे, माय लीड्स आहे, माय टास्क आहे, माय रिपोर्ट आहे, कॉल लॉग्स आहे आणि वॉकिंग लीड्स आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल आपण पाहूया की स्टार्ट कॉलिंगचा ऑप्शन कसं वर्क करतं. सो आपल्याला स्टार्ट कॉलिंगवरती क्लिक करायचं आहे. सो ज्यावेळेस आपण स्टार्ट कॉलिंगवरती क्लिक करतो त्यावेळेस आपल्याला automatically one by one leads assign होतात आणि त्याशिवाय आपलं जे लॉग इन टाइम आहे ते पण कॅप्चर होतं. सो ज्यावेळेस मी स्टार्ट कॉलिंगवरती क्लिक केलं, मला एक लीड असाइन झालं, ज्याचं नेम मला दिसतंय आणि नेम समोर पेन्सिल आयकॉन आहे, ते वापरून आपण ते एडिट करू शकतो. कॉन्टॅक्ट नंबर समोर पण पेन्सिल आयकॉन आहे, ते वापरून आपण ते एडिट करू शकतो. त्यानंतर कॉन्टॅक्ट हिस्ट्री आहे, कॉन्टॅक्ट हिस्ट्रीमध्ये व्ह्यूचा ऑप्शन आहे. तर ह्या पर्टिक्युलर लीडवरती जे काय ॲक्शन झालेत ते आपण कॉन्टॅक्ट हिस्ट्री समोर जे व्ह्यू ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करून पाहू शकतो. त्यानंतर डील अमाऊंट आहे, जर डील अमाऊंट ऍड करायचं असेल तर करू शकतो. आणि लास्टला अदर डिटेल्स आहेत, जे काय लीड्सचे अदर डिटेल असतील ते आपल्याला इथं विजिबल होतील. आणि लास्टला कॉल नाव बटन आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला कॉल नाव वरती क्लिक करायचंय, त्यानंतर लीड्सचे नंबर विजिबल होतील, ज्या नंबरवरती क्लिक कॉल करायचंय त्याच्यावरती क्लिक करायचंय. आता समजा की आपण कॉल केला आणि त्यानंतर दोनच ऑप्शन असतील, एक तर कॉल कनेक्ट होईल किंवा not connected. त्यासाठी आपल्याला डिस्पोज लीडमध्ये जायचंय. तिथं दोन ऑप्शन्स आहेत, not connected, yes connected. तर फर्स्ट ऑफ ऑल आपण पाहूया की not connected option कसं वर्क करतं. सो not connected मध्ये ऑलरेडी आम्ही काही स्पेस रिझन दिलेले आहेत. तर फर्स्ट रिझन आहे did not pick up, busy in another call, user disconnected the call, switch off, out of coverage area, call not connected, cannot be completed, other reasons. आणि त्यानंतर लास्टला तीन ऑप्शन आहेत, incorrect number, incoming call not available, number not in use. So जर ज्यावेळेस आपण इनकरेक्ट नंबर, इनव्हॅलिड नंबर किंवा incoming call not available select केलं किंवा number not in use select केलं तर लीड क्लोज होऊन जाईल. त्यानंतर त्याच्या खाली सिलेक्ट नेक्स्ट ऍक्शन आहे, याच्यामध्ये आपण जर फॉलोअप डेट ऍड करायचा असेल तर करू शकतो, जर कोणाला लीड रिअसाइन करायचं असेल तर करू शकतो आणि लीड्सला आपण अदर कॅम्पेन्समध्ये कॉपी करू शकतो. त्यानंतर लास्टला आहे सेंड मेसेज. जर आपल्याला कस्टमरला कोणता मेसेज पाठवायचा असेल तर याच्यामध्ये तीन ऑप्शन्स आहेत, S M S, email and WhatsApp. त्याचं टेम्पलेट आपण ऍडमिन पोर्टलवरून क्रिएट करू शकतो, जे ऑलरेडी क्रिएट आहे. आणि सिस्टीम जे आहे ते कस्टमरचं नेम आणि जे युजर आहेत जे एस एम एस किंवा मेसेज पाठवत आहेत त्यांचं नेम ऑटोमॅटिकली कॅप्चर करतं. सो अकॉर्डिंगली आपण इथून कस्टमाइज मेसेज पाठवू शकतो. आणि त्यानंतर लास्टला सबमिटचं ऑप्शन आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे लीड आहे ते डिस्पोज होऊन जाईल.
ठीक आहे, जसं लीड डिस्पोज झालं त्यानंतर ऑटोमॅटिकली अनदर लीड असाइन झालेला आहे. इथं पण सेम आहे, contact name, number, contact history आणि अदर डिटेल्स. आता समजा की लीडला आपण कॉल केला, त्यानंतर आपण डिस्पोज लीडवरती जाऊया आणि यस कनेक्टेडचा ऑप्शन डिस्कस करूया. सो यस कनेक्टेडमध्ये जो एंगेजमेंट फॉर्म असतो तो विजिबल होतो आणि हा ऍडमिन पोर्टलवरून सेटअप केलेला असतो. त्याच्यामध्ये क्वेश्चन्स आहेत, what is your name, ते डिटेल्स आपल्याला फिल करायचे आहेत. त्यानंतर जे काही क्वेश्चन्स असतील ते सर्व डिटेल्स फिल केल्यानंतर इथं लास्टला आपल्याला एक अटॅच फाईलचा ऑप्शन आहे जो पण एंगेजमेंट फॉर्ममध्ये ऍड केलेला असतो. जर तुम्हाला काही डॉक्युमेंट्स अटॅच करायचे असतील किंवा कॅमेरामधून फोटोज अपलोड करायचे असतील ते तुम्ही इथून अपलोड करू शकता. त्यानंतर सेंड मेसेजचा ऑप्शन आहे. याच्यामध्ये जसं आपण पाहिलं होतं की नॉट कनेक्टेडमध्ये एस एम एस होता, ईमेल आणि व्हॉट्सअप, तर सेम ऑप्शन आहे, फक्त इथं मेसेज डिफरंट असेल. आपण जर कॉल कनेक्ट होत असेल तर फर्स्ट कॉलच्या वेळेस आपण ग्रीटिंग मेसेज पाठवू शकतो. ठीक आहे, इथं व्हॉट्सअपचा पण ऑप्शन आहे आणि जसं मी सांगितलं होतं की ऑटोमॅटिकली कस्टमर नेम आणि युजर नेम कॅप्चर केलं जाईल. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट वरती क्लिक करायचंय. तर याच्यामध्ये आपल्याला स्टेज आणि टॅग अपडेट करायचा आहे. तर सध्या न्यू लीड असल्यामुळे ते ओपन स्टेजमध्ये होतं, जे काही तुम्ही स्टेजेस आणि टॅग्स केले असतील ते इथं विजिबल होतील. आता मी फर्स्ट कॉल डन वरती क्लिक केलं की इथं टॅग्स त्याचे विजिबल होतील, राईट. सो इथं मी कॉलबॅक रिक्वेस्ट सिलेक्ट केलं टॅगमध्ये. आता कॉलबॅक रिक्वेस्ट केला आहे तर आपल्याला नेक्स्ट फॉलोअप डेट पण ऍड करायचं आहे. इथं नेक्स्ट फॉलोअप डेटचा ऑप्शन सिलेक्ट करून चूज डेट वरती क्लिक करायचंय. तर जे काही कस्टमरने रिक्वेस्ट केलेलं डेट आणि टाइम असेल ते आपल्याला सिलेक्ट करायचे आणि नेक्स्ट वरती क्लिक करायचंय. त्यानंतर इथे पण रिअसाइन लीड टू अदर युजरचा ऑप्शन आहे. जर आपल्याला रिअसाइन करायचं असेल तर करू शकतो किंवा दुसऱ्या कोणत्या कॅम्पेनमध्ये कॉपी करायचं असेल तर त्यासाठी copy this lead to other campaign आहे. आणि लास्टला आहे डिस्पोज रिमार्क. तर लीडसाठी आपल्याला काही नोट्स ऍड करायचे असतील किंवा काही रिमार्क द्यायचा असेल तर इथं आपण तो देऊ शकतो, तो लीड सोबत कॅप्चर होईल. ठीक आहे, आणि त्यानंतर आपल्याला लीडला सबमिट करायचं आहे. जसं ते लीड सबमिट झालं, ऑटोमॅटिकली अनदर लीड असाइन झालं, तर हा फ्लो कंटिन्यू राहील. आता समजा की आपण कंटिन्युअस कॉलिंग करतोय आणि आपल्याला ब्रेक घ्यायचा आहे, बट लीड तर ऑलरेडी असाइन झालेला आहे. त्यासाठी काय प्रोसेस आहे की वरती राईट टॉपला आपल्याला एक कपचा आयकॉन असेल, त्याच्यावरती क्लिक करायचंय, तर तुमचा ब्रेक एनेबल झाला असं पॉपअप येईल. बट अजून ब्रेक स्टार्ट झालेला नाही कारण लीड आपण डिस्पोज केलेलं नाहीये. त्यानंतर कॉल नाव वरती क्लिक करायचंय, जे काय कंडिशन असेल त्याच्या अकॉर्डिंगली लीड डिस्पोज करायचंय. सध्या मी not connected वरती क्लिक केलं, त्याच्यामध्ये ऑलरेडी जे रिझन आहे त्याच्यापैकी कोणताही एक रिझन सिलेक्ट करायचंय. जर next follow up date add करायचं असेल तर करायचंय, एस एम एस, ईमेल किंवा व्हॉट्सअप सेंड करायचं असेल तर करायचं आणि सबमिट आणि टेक ब्रेक वरती क्लिक करायचं. इथं तुम्ही पाहू शकता की इथं tea, snacks, lunch, office work, day completed, others, no break हे ऑप्शन्स आहेत. जो कोणता सुटेबल ऑप्शन असेल तो सिलेक्ट करायचा आहे. जर तुमचं पूर्ण दिवसाचं काम कंप्लीट झालेलं असेल तर तुम्हाला डे कम्प्लिटेड हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर सध्या मी टी आणि स्नॅक्सचा ऑप्शन सिलेक्ट करतो आणि त्यानंतर आपल्याला सबमिट अँड टेक ब्रेक वरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण सबमिट अँड टेक ब्रेक वरती क्लिक केलं त्यानंतर आपण पाहू शकता की ऑटोमॅटिकली जे one by one lead assignment चालू होतं ते स्टॉप झालेलं आहे. आता त्यानंतर इथं रिस्टार्ट कॉलिंगचं ऑप्शन दिसतोय. ज्यावेळेस आपला ब्रेक कंप्लीट होईल त्यावेळेस आपण रिस्टार्ट कॉलिंगवरती क्लिक करायचं आहे. आता आपण बाकीचे फीचर्स जे आहेत ते एक्सप्लोर करूया. इथे एक फर्स्ट ऑप्शन आहे my my campaigns. So my campaigns काय आहे की जेवढ्या कॅम्पेन्समध्ये तुम्हाला ॲज अ एजंट किंवा ॲज अ एक्झिक्युटिव्ह ॲड केलेलं असेल ते सर्व कॅम्पेनचं लिस्ट तुम्हाला इथं विजिबल राहील. त्यातलं कोण जे काही कॅम्पेनमध्ये कॉलिंग करायचं आहे त्या कॅम्पेनला सिलेक्ट करायचं आहे, त्यामधले सर्व लीड्स इथं विजिबल होतील. आता इथं पण स्टार्ट कॉलिंगचं ऑप्शन आहे, तर आपल्याला इथं पण स्टार्ट कॉलिंगवरती क्लिक करायचं आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला कॅम्पेनमधील leads one by one assign होतील. त्यानंतर माय लीड्स आहे. सो माय लीड्समध्ये आम्ही by default three filters create केलेले आहे, ज्याच्यामध्ये फर्स्ट असेल न्यू लीड्सचा. तर जे काही नवीन लीड्स असतील ज्यांच्यावरती अजून कोणतेही ॲक्शन झालेलं नाहीये ते आपण न्यू लीड्समध्ये पाहू शकतो आणि इथं पण स्टार्ट कॉलिंगचा ऑप्शन आहे. त्यानंतर फॉलोअप लीड्स आहेत, जे कॉल कनेक्ट झाले ज्यांचा आपण फॉलोअप डेट आणि टाइम अपडेट केलेला आहे ते फॉलोअप लीड्स तुम्हाला सेपरेटली इथं मिळतील आणि इथं पण स्टार्ट कॉलिंगचा ऑप्शन आहे. त्यानंतर लास्टला आहे not connected Leeds, ज्या लीड्सला आपण not connected म्हणून डिस्पोज केलेला आहे त्या लीड्स आपल्याला इथं विजिबल होतील आणि इथं पण स्टार्ट कॉलिंगचा ऑप्शन आहे. सो बेसिकली हे बाय डिफॉल्ट क्रिएट झालेले फिल्टर आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला सेपरेटली फिल्टर आउट करण्याची गरज नाहीये. तुम्ही separately new leads, follow up leads आणि not connect leads not connected लीड्सला पाहू शकता आणि त्यांना कॉलिंग करू शकता. त्यानंतर आहे माय रिपोर्ट्स. सो माय रिपोर्ट्समध्ये तुम्हाला एक सेल्फ अनालिसिस मिळून जातं की तुम्ही पूर्ण दिवसामध्ये किती कॉल्स अटेम्प्ट केले, किती कॉल्स कनेक्टेड झाले, कॉल टाइम काय होता आणि किती लीड्स कन्वर्ट झाले. त्यानंतर टोटल ब्रेक्स किती घेतले आणि पूर्ण दिवसाची ऍक्टिव्हिटी तुम्हाला इथे विजिबल होते की कॉलिंग किती वाजता स्टार्ट केलं आणि ब्रेक किती वाजता घेतला. ठीक आहे. त्यानंतर आहे माय टास्क. तर जे काही तुम्हाला टास्क असाइन झालेला आहे ते तुम्हाला सेपरेटली इथं विजिबल होतील. त्यानंतर कॉल लॉग्स आहे, तर जे काही आपलं कॉलिंगचं कॉल लॉग्स आहे ते तुम्हाला इथं विजिबल होतील with leads name and number. तर तुम्ही सेपरेटली जे NeoDoveचं कॉलिंग आहे त्याचं कॉल लॉग्स तुम्ही इथं पाहू शकता. त्यानंतर लास्टला ऑप्शन आहे वॉकिंग लीड्सचा. जर कोणत्या एक्झिक्युटिव्हला कोणतं रेफरल मिळालं असेल किंवा एक कोणत्या लीडने ऑफिसमध्ये व्हिजिट केलेलं असेल आणि फक्त एकच लीड आपल्याला सिंगल लीड मॅन्युअली ॲड करायचे, त्यासाठी आपल्याला वॉकिंग लीड्सवरती क्लिक करायचे. ॲड लीडचा ऑप्शन येईल खाली, त्याच्यावरती क्लिक करायचे तर हा फॉर्म ओपन होतो. त्याच्यामध्ये आपल्याला कॉन्टॅक्ट नेम एंटर करायचं, त्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर आणि कोणत्या कॅम्पेनमध्ये ॲड करायचं ते आपल्याला सिलेक्ट करायचे. त्यानंतर जर कोणी अल्टरनेट कॉन्टॅक्ट नंबर असेल तर अल्टरनेट कॉन्टॅक्ट नंबर ॲड करायचा आणि नेक्स्ट वरती क्लिक करायचं, तर तिथून तुमचं लीड ॲड होऊन जाईल.
त्यानंतर जे काही वॉकिंग लीड्स ॲड झालेत ना ते तुम्ही इथं पाहू शकता आणि वरती लास्ट सेवन डेज असं लिहिलेलं आहे, तिथून तुम्ही फिल्टर आउट करू शकता. लास्ट म्हणजे ओनली फॉर the today किंवा तुम्ही कस्टमाइज डेट रेंज सिलेक्ट करू शकता जर वॉकिंग लीड्सला फिल्टर आउट करायचं असेल तर. पुन्हा आपण होम पेजवरती आलो तर वरती आपण पाहू शकतो की ऑन ब्रेक दाखवते आणि तीन मिनिट्स हे टाइम कॅप्चर पण होते, तर सिस्टीम ब्रेकचं टाइम कॅप्चर करतं. आता राईट टॉपला आपल्याला एक नोटिफिकेशनचं सिम्बॉल आहे, तर जे काही नोटिफिकेशन असतील, जसं इथं आहे की you have one upcoming schedule lead, so हे फॉलोअपचं नोटिफिकेशन टेन मिनिट्स बिफोर तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये येऊन जाईल. त्यानंतर जर आपण वॉकिंग लीड्स ॲड केले ते पण नोटिफिकेशनमध्ये विजिबल होतं. त्याच्या शेजारी एक फिल्टरचा ऑप्शन आहे, तर हा फिल्टरचा ऑप्शन वापरून आपण लीड्सला सर्च करू शकतो. याच्यामध्ये बेसिक डिटेल्सने सर्च करू शकतो, म्हणजे नेम, कॉन्टॅक्ट नंबर, त्यानंतर फॉलो डेट्सनुसार आपण फिल्टर करू शकतो, क्रिएशन डेटनुसार, कॅम्पेन वाईज आपण फिल्टर करू शकतो, असाइन टू म्हणजे कोणाला असाइन आहे त्याच्या अकॉर्डिंगली आपण फिल्टर करू शकतो, लीड स्टेटसने फिल्टर करू शकतो, स्टेजेस आणि टॅग्सने फिल्टर करू शकतो, कॉल अटेम्प्ट्सने फिल्टर करू शकतो, ज्याच्यामुळे आपल्याला ते सेपरेट लीड्स मिळून जातील. आता आपल्याला लेफ्ट साईडला एक युजर मेनूचं ऑप्शन आहे, याच्यामध्ये आपल्याला चेंज लँग्वेजचा ऑप्शन आहे आणि कॉन्टॅक्ट सपोर्टचा ऑप्शन आहे. जर काही क्वेरी असेल तर युजर्स आम्हाला इथून कॉन्टॅक्ट सपोर्टचा वापर करून क्वेरी रेज करू शकतात. त्यानंतर सेटिंगचं ऑप्शन आहे, सेटिंगमध्ये तुम्ही नोटिफिकेशन्सला ऑन करू शकता, इनकमिंग कॉल पॉपअपला ऑन करू शकता किंवा ऑफ करू शकता. ज्यावेळेस आपण ब्रेकवरून रिटर्न रिटर्न येतो त्यावेळेस आपल्याला रिस्टार्ट कॉलिंगवरती क्लिक करायचं आहे, तर पुन्हा आपलं कॉलिंग स्टार्ट होईल. That's all about the user application. Thank you for your time.